रायगड जिल्ह्यात सक्रिय क्षयरुग्ण शोध मोहीम यशस्वीपणे राबवावी, जिल्हाधिकारी किशन जावळे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सन दोन हजार पंचवीस ला भारत देश क्षयरोग मुक्त करण्याचे ध्येय ठरलेले आहे, जे की शाश्वत विकास ध्येयाच्या अपेक्षित कालावधीपेक्षा पाच वर्ष अगोदर आहे. याकरिता राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत विविध मोहिमा राबवल्या जात असून दिनांक तेवीस डिसेंबर ते दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत जिल्ह्यात राबवण्यात येणारी सक्रिय क्षयरोग शोध मोहीम यशस्वीपणे राबवावी, असे निर्देश जिल्हाधिकारी किशन जावळे यांना यांनी दिले आहेत. जिल्हा टीबी फोरम व जिल्हा कोमार्बिडिटी समन्वय समितीची बैठक जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली राजस्व सभागृहात संपन्न झाली आहे. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे म्हणाले की रायगड जिल्ह्यातील सर्व तालुके व पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये यापूर्वी निश्चित केलेल्या अतिजोखीमग्रस्त लोकसंख्येत, उदाहरणार्थ झोपडपट्टी, वीटभट्टी, भटक्या जमाती, कामासाठी स्थलांतरित तसेच खाणीमध्ये काम करणारे कामगार, बेघर इत्यादी सामाजिक गट तसेच तुरुंग किंवा वृद्धाश्रम, आश्रमशाळा व वसतिगृह, आदिवासी मुलांचे वसतिगृह किंवा मनोरुग्णालय इत्यादी या ठिकाणी ही मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत अतिजोखीमग्रस्त लोकसंख्येचे पथकाद्वारे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. तसेच सर्व क्षयरोग संशयितांची थुंकी नमुना तपासणी व क्ष किरण तपासणी करण्यात येणार आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सत्तावन्न सूक्ष्मदर्शी तपासणी केंद्रे व प्रत्येक तालुक्यामध्ये नॅट व क्ष किरण तपासणी सुविधा उपलब्ध आहे. तसेच पिडीलाईट इंडस्ट्रीज यांच्या सीएसआर निधीतून उपलब्ध झालेली मोबाईल एक्सरे व्हॅन व महानगर गॅसच्या सीएसआर निधीतून उपलब्ध झालेले हँड हँडहेल्ड एक्सरे मशीन याकरिता उपलब्ध करून दिलेले आहेत. दोन आठवड्यांपेक्षा जास्त कालावधीचा खोकला तसेच दोन आठवड्यांपेक्षा मुदतीचा ताप, मागील तीन महिन्यांमध्ये वजनात लक्षणीय घट, मागील सहा महिन्याच्या कालावधीत कधीही थुंकी वाटे रक्त पडत असल्यास, मागील एक महिन्यापासून छातीत दुखणे, यापूर्वी क्षयरोगाचे उपचार घेतलेले असल्यास अशी लक्षणे असलेल्या व्यक्तींनी व अतिजोखमीच्या भागात वास्तव्य करणाऱ्या व्यक्तींनी स्वतःची थुंकी तपासणी व क्ष-किरण तपासणी करावे, असे आवाहन जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर अधिकारी रायगड डॉक्टर सचिन जाधव यांनी केले. Bureau report, A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.